नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे बार काउन्सिलच्या निवडणुकीच्या संदर्भात. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा निवडणूक दोन हजार सव्वीस ची रणधुमाळी सुरू झाली असून या निवडणुकीत नांदेड जिल्हा अभिवक्ता संघाचे विद्यमान अध्यक्ष तथा ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट आशिष दत्तात्रय गोधमगावकर हे निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. गोधमगावकर यांनी कंधार येथील अभिवक्ता संघाच्या पदाधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा केली. ॲडव्होकेट आशिष गोधमगावकर यांना पहिल्या पसंतीचे मत नोंदवा असे कंधार अभिवक्ता संघाचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट बी के पांचाळ व तत्कालीन अध्यक्ष उत्तमराव पाटील लुंगारे यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट आशिष दत्तात्रयराव गोदमगावकर, नांदेड जिल्हा अभिवक्ता संघाचा अध्यक्ष. गेली तीस वर्ष नांदेड जिल्हा व सत्र न्यायालयात वकिली करतो. ना महाराष्ट्र बार कौन्सिल गोवाच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये मी उमेदवार म्हणून आपल्यासमोर आलेलो आहे. वकिलांच्या वेगवेगळ्या समस्यांचं राज्यस्तरावरती समाधान शोधण्याचा प्रयत्नचा भाग म्हणून मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील सर्व वकील वकील बंधूंना माझी विनंती आहे की त्यांनी मला प्रथ- प्रथम पसंतीचं मत देऊन विजय करून द्यावे, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
सर, आपण वकील संघाच्या अध्यक्षपदासाठी म्हणजे निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून आहे. आपलं काय म्हणजे एकंदरीत काय म्हणजे असेल, काय तुमचे असतील ते धोरण काय?
निवडणुकीस जेव्हा मी आलो तेव्हा माझ्या डोक्यात काही विषय होते, ज्याला मी अजेंड्याचं स्वरूप देणार नाही, परंतु मी एक विषय सांगतो की अग्रक्रमावर असेल वकिलांच्या संरक्षणाचा कायदा, दुसरा असेल नवीन वकिलांसाठी स्टायपंड आणि वयोवृद्ध वकिलांसाठी पेन्शन, आणि तिसरं असेल वकिलांना बसण्यासाठी वकील संघामध्ये पुरेशी जागा मिळावी, ज्या काही प्राथमिक सुविधा आहेत त्या सर्व त्यांना मिळायला पाहिजेत, आणि वकील म्हणून काम करताना ज्या अडचणी येतील त्या ॲड्रेस करण्यासाठी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या व्यवस्थेतून जे काही समाधान शोधता येईल ते शोधायचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट बी के पांचाळ, कंधार तालुका अभियोक्ता संघाचा अध्यक्ष आहे. आज अभियोक्ता संघ कंधारला भेट देण्यासाठी नांदेडचे लाडके आमचे मित्र ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर हे मार्च चोवीस दोन हजार सव्वीसला जे बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाची निवडणूक होत आहे त्यासाठी उमेदवार त्यांनी जाहीर केलेली आहे आणि उमेदवार या नात्यानं त्या प्रचार करण्यासाठी कंधार वकील संघाला भेट दिलेली आहे. त्यांचं मनोगतही त्यांनी व्यक्त केलेलं आहे की यापुढं ते निवडून आल्यानंतर कंधारच्याच नाही तर वकिलाच्यासाठी ज्या समस्या असतील त्या सोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. कंधार वकील संघाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना वरचेवर यशा यशाचं शिखर त्यांनी गाठावं अशी आमची वकील संघाची भावना आहे, आमच्या शुभेच्छा आहेत, एवढं बोलून. व तसेच कंधार वकील संघाच्या सर्व सदस्यांना मी असं आवाहन करतो की ही जी निवडणूक आहे ही प्राधान्य क्रमाची निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना प्राधान्य क्रमाने वोट द्यायचा आहे. तर वकील संघाच्या सदस्यांना मी अशी विनंती करतो, आवाहन करतो की आपल्या संघाच्या सर्व सदस्यांनी आशिष गोदमगावकरला पहिल्या पसंतीचं वोट देऊन त्यांना विजयी करावा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.